नमस्कार मित्रांनो, जे Jarange पाटलांना जमलं ते laxman hake यांना जमलं का? निश्चितच नाही. आणि आपण असं का म्हणतोय ह्याचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेण्याचा प्रयत्न करू. या दोघांचे नाव आपण एवढ्यासाठी घेतले की Jarange Patil सांगतायत की मी मराठा समाजाचा नेता आहे, तर laxman hake सांगतायत की मी ओबीसी समाजाचा नेता आहे. खरंच या दोघांमध्ये काय फरक आहे का ह्याचं पाहायचं म्हटलं तर आपण सध्या अलीकडल्या काळामध्ये अगदी आत्ता अमोल मिटकरी जे राष्ट्रवादीचे नेते आहेत ते पण ओबीसीच आहेत, त्यांच्यामध्ये आणि laxman hake यांच्यामध्ये किंवा राष्ट्रवादीचे वेगवेगळे नेते आणि laxman hake यांच्यामध्ये जो काही वादविवाद चालू आहे तो आपण सर्व महाराष्ट्र ऐकतोय. ज्या पातळीला जाऊन आज ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जात आहेत, एकतर आपण सर्वजणच महाराष्ट्रातले लोक म्हणतो की राजकारणाची पातळी घसरली आहे, परंतु ज्या लेवलला जाऊन हे नेते एकमेकाला बोलतायत ते पाहिलं तर वाटतं की खरंच हे एका विशिष्ट समाजाचे नेते होण्याच्या लायकीचे आहेत का? आणि मग Jarange Patil आणि laxman hake यांचा उल्लेख करत असताना Jarange Patil यांची जी समाजाबाबतची तळमळ आहे, Jarange Patil हे मराठा समाजासाठी काम करतायत, ते म्हणतात की मराठा समाजाचा नेता आहे आणि बहुतांशी मराठा समाजानं Jarange पाटलांना आपला नेता मानलेला आहे. ही सत्य परिस्थिती आहे. परंतु Jarange Patil यांना आज तागायतपर्यंत 2 वर्षाच्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं Jarange पाटलांनी उभी केली आणि आपलं नाव मोठं करून घेतलं. या काळामध्ये एक तरी फ्लॅट, कुठं एखादा प्लॉट किंवा एखादी गाडी त्यांनी घेतली आहे का? त्यांना कोणी दिली आहे का? आणि कोणी द्यायचा प्रयत्न केला असेल तर त्यांनी ती स्वीकारली आहे का? हे एका बाजूला Jarange Patil, यातलं कुठल्याही Jarange पाटलांनी स्वीकारलेलं नाही. त्यांचं ध्येय फक्त समाजासाठी काम करणं आहे. भलेही काही बाबतीमध्ये त्यांचे मतं चुकीचे आहेत असं काही समाजाला वाटू शकतं किंवा या लोकांना वाटू शकतं, परंतु तो एका समाजाचा नेता म्हणून किंवा मी माझ्या समाजाबाबतीमध्ये जे काही मला करणं आवश्यक आहे ते करायचं म्हणून ज्या तळमळीनं, ज्या आत्मसमर्पणातून तो करतोय ते पाहिल्याच्या नंतर खरंच तो समाजाचा नेता होण्याच्या लायकीचा असं वाटतं. इतरही समाजामधील जसा आपण अभ्यास करत असताना धनगर समाजाचे नेते हरियाणा ओबीसी नेते laxman hake आपण सध्या ऐकतोय त्यांना फॉर्च्युनर गाडी भेटली, पुण्यामध्ये एक फ्लॅट भेटला. सार्वजनिक जीवनामध्ये ते वावरत असताना कुठेतरी बऱ्याचदा ते पिऊन रस्त्यावरती आलेले दिसले, बऱ्याचदा महिलांसोबत ते ड्रिंक करत असताना पाहायला दिसलेले आहेत.
आणि मग ते स्वतःला सांगतात की ओबीसीचा नेता आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून ते ओबीसीचा नेता आहेत असंही म्हणणं उचित राहणार नाही. ते गैर जरी असलं वागणं तरी एवढं केले म्हणून ते ओबीसी नेते नाहीत असं म्हणता येणार नाही. परंतु ओबीसी समाजाबाबतीमध्ये जी तळमळ लागते ती तळमळ जितकी जरांगेंची मराठा समाजाबद्दल आहे तितकी लक्ष्मण हाके यांची ओबीसीबद्दलची तळमळ आहे का, तर ते निश्चितच नाही. आपण बारकाईनं पाहिलं तर लक्षामध्ये येऊ शकतंय की लक्ष्मण हाके यांची वारंवार हीच धडपड राहिलेली आहे की आपणाला राजकारणामध्ये कुठंतरी हे लोक स्थिर करतील का, त्याला राजकारणामध्ये प्रवेश करून स्थिर व्हायचं आहे, राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे, कुठलं तर पद पाहिजे. ती स्थिती जरांगे पाटलाची नव्हती. त्यांनी कधीही पदाची अभिलाषा, अगदी मुख्यमंत्र्यापर्यंत शरद पवार असतील, राज ठाकरे असतील, फडणवीस सोडून भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळ्या पक्षाचे लोक तिथपर्यंत पोहोचले, त्यांच्या गाठीभेटी त्यांनी घेतल्या. उपोषण सोडायला मुख्यमंत्री गेले होते. एवढं असतानाही त्यांना पाहिजे ते भेटलं असतं, पण ते काही स्वीकारलं नाही. त्यांचं ध्येय फक्त समाजासाठी काम करणे आहे. ती तळमळ, ती तत्परता लक्ष्मण हाके यांच्याकडे नाही, निश्चितच नाही आहे. आणि त्यामुळेच आपण म्हणतोय की लक्ष्मण हाके यांना जे जरांगे पाटलांना जमलं ते जमलं का, तर निश्चित जमलं नाही. कारण दोन्ही नेत्यामध्ये फार मोठी तफावत आहे. ओबीसीचं काम मागल्या काळामध्ये राजकारणामध्ये सक्रिय असणारे गोपीनाथरावजी मुंडे यांनी चांगलं काम केलं आहे. त्यांचं नाव कुणीही अख्खा महाराष्ट्र घेतो. आजही हरिभाऊ राठोडसारखा नेता आहे जो तळमळीनं काम करतोय. तायवाडे आहेत, राजकारणाच्या बाहेर आहेत ते, त्यांचे ओबीसी महासंघ त्यांचा आहे, ते काम करतायत. समाजासाठी काम करणारे इतर लोक नाहीत, तसं ओबीसीसाठी काम करणारे लोक नाहीत असाही भाग नाही. परंतु लक्ष्मण हाके जे स्वयंघोषित ओबीसी नेते आहेत ते सांगतायत की मी ओबीसीचा नेता आहे, तर समाजानं त्यांना स्वीकारले का? निश्चितच स्वीकारलेलं नाही. आणि त्याचे कारणच हे आहेत की तुम्ही जी धडपड करताय ती का करताय हे समाजाला कळतंय. Jarange पाटील धडपड करतायत ते का करतायत तेही समाजाला कळतंय. अगदी ओबीसी समाजामधील ह्या तरुणाचं मत तुम्ही ऐका, जरांगे पाटला बाबतीमध्ये त्याचं मत काय आहे, ओबीसीचा तरुण असून तो काय म्हणतोय ते ऐका, तुमच्या लक्षामध्ये बसेल. आणि तुम्ही आम्ही सर्वांनीच विचार करायचा आहे की अशा लोकांच्या आमिषाला किंवा त्याच्या बोलण्याला बळी पडून फडणवीसचा चेला म्हणून तो काम करतोय. अगदी चौडी मुखेड या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं स्पष्टपणे नाव घेतलं मुख्यमंत्र्यांनी भाषणाच्या दरम्यान. कारण काय, तर येणाऱ्या काळामध्ये जे काही मराठा आरक्षण उभं होणार आहे जरांगे पाटलांचं, त्याला काउंटर करण्यासाठी हा एक नेता त्यांना उभा करायचा आहे. म्हणजे हिंदू हिंदूमध्ये भांडणं कोण लावतंय याचाही अभ्यास सर्वांना होणं गरजेचं आहे. तसं महाराष्ट्राला कळतंय हे सगळं कोण करतंय, परंतु तरीही आपल्याला जे दिसतंय तिचं विश्लेषण करण्याचा आपण प्रयत्न केला. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत यापुढे ते निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.